नमस्कार, shri swami samarth. तुमच्या राशीनुसार तुमचा जोडीदार कोणत्या राशीचा असावा? नमस्कार मित्रांनो, विवाह ठरवताना मुलामुलीचे वय, नोकरी, पगार, कुटुंबातील माणसे, त्यांचा स्वभाव हे पाहिले जाते. मात्र त्याचबरोबरीने पत्रिकेतील दोघांच्या राशीही पाहिल्या जातात. त्यानुसार तुमचा जोडीदार कोणत्या राशीचा असावा हे आपण आज जाणून घेणार आहोत. पहिले आहे मेष आणि कुंभ. या दोन्हीही राशींच्या व्यक्ती एकत्र आल्यास उत्तम जोडीदार बनू शकतात. हे आपल्या जोडीदाराला स्पेस देणे पसंत करतात. तसेच एकमेकांच्या सहमतीने उत्तम निर्णय देखील घेऊ शकतात. दुसरे आहे मेष आणि कर्क. मेष राशीच्या व्यक्ती हुशार असतात, तसेच निडर असतात. यांची जोडी चांगली जमू शकते. तिसरे आहे मेष आणि मीन. मेष आणि मीन राशीच्या व्यक्ती एकत्र आल्यास त्यांच्यात प्रेमळ संबंध तयार होतात. मेष राशींच्या व्यक्ती चांगले नेतृत्व करू शकतात. चौथे आहे तूळ आणि सिंह. या दोन्हीही राशींचा स्वभाव सारखाच असतो. लोकांशी संवाद साधणे, हसतमुख राहणे यांना आवडते. पाचवे आहे वृषभ आणि कर्क. हे दोघेही एकमेकांचा आदर करणारे असतात. वृषभ राशीच्या व्यक्ती नेहमी मदतीसाठी तत्पर असतात. दोघेही कुटुंबाचे महत्त्वाचे जाणतात, त्यामुळे ते उत्तम जोडीदार बनू शकतात. सहावे आहे वृषभ आणि मकर. हे दोघेही एकमेकांसोबत प्रेम आणि समजूतदारीने राहतात. वृषभ राशींच्या व्यक्ती नेहमी चांगल्या कामाचे कौतुक करणाऱ्या असतात, त्यामुळेच त्यांचे मकर राशींच्या व्यक्तींशी चांगले पटते. सातवे आहे मेष आणि धनुराशी. धनुराशीच्या व्यक्ती नेहमी स्वतःच्या मनाचे ऐकतात. या मस्ती मजाक करणाऱ्या स्वभावाचे असतात. त्यांना मजाक मस्ती करणे फार आवडते. आठवे आहे कर्क आणि मीन. या दोन्हीही जलतत्वाच्या राशी आहेत. या दोन्ही राशींच्या व्यक्ती फार भावूक असतात. तसेच एकमेकांना दुःख होणार नाही यांची ते काळजी घेत असतात. नववे आहे सिंह आणि धनुराशी. या दोन्हीही राशींचे लोक पार्टीचे शौकीन असतात. सिंह राशीच्या व्यक्ती स्वभावाने जिद्दी असतात, पण धनुराशीच्या लोकांना यांचा आत्मविश्वास फार आवडतो. दहावे आहे सिंह आणि मिथुन. सिंह आणि मिथुन राशीच्या व्यक्ती एकमेकांचे चांगले जोडीदार होऊ शकतात.
11वे आहे वृश्चिक आणि वृषभ राशी. वृश्चिक आणि वृषभ राशीचे लोक बऱ्याच बाबतीत एकसारखे असतात. वृश्चिक राशीच्या व्यक्ती लोकांचे सर्वात उत्तम जोडीदार म्हणून वृषभ राशीचे लोक असतात. 12वे आहे वृश्चिक आणि कर्क. वृश्चिक आणि कर्क दोघेही जलतत्वाच्या राशी आहेत. त्यामुळे या दोन्ही राशींच्या व्यक्ती एकमेकांशी सहयोगाने वागतात. या व्यक्ती संवेदनशील असतात, तसेच एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करतात. 14वे आहे कन्या आणि मकर राशी. कन्या राशीच्या व्यक्ती फार काळजी करणाऱ्या असतात. पटकन एखाद्यासमोर आपले मन मोकळे करू शकत नाही. यावेळेस मकर राशीचे लोक यांच्याप्रती फारच सहजरित्या आकर्षित होऊन जातात. 15वे आहे कुंभ आणि मिथुन राशी. या दोन्हीही वायुतत्व असणाऱ्या राशी आहेत. या राशीचे लोक जीवनातील प्रत्येक चढ उतारात एकमेकांना साथ देतात. 16वे आहे मिथुन आणि तूळ राशी. या दोन्ही राशींच्या व्यक्ती एकमेकांवर अधिकार गाजवतात आणि हीच गोष्ट दोघांमधील प्रेम वाढवण्यास मदत करते. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा. श्री स्वामी समर्थ.